नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून 14 फेब्रुवारी मातृपितृपूजन दिवस का साजरा करतात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. माझ्याकडून सर्व माता-पित्यांना मातृपितृ पूजन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी 14 फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण जगात व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो. परंतु भारतात काही वर्षापासून या दिवशी पालक उपासना दिवस अर्थात मातृपितृपूजन दिवस साजरा करण्याची परंपरा रुजली आहे. हा दिवस संत आसाराम बापूंनी 2007मध्ये व्हॅलेंटाईन डेला पर्याय म्हणून सुरू केला होता. या उपक्रमाचा उद्देश पालक आणि मुलांमधील नातेसंबंध दृढ करणे आणि भारतीय संस्कृतीतील कुटुंब प्रेमाला पुनर्जीवित करणे हा आहे. उत्सव आणि महत्त्व. मातृपितृपूजन दिवस हा केवळ एक धार्मिक किंवा सामाजिक उपक्रम नसून तो कुटुंब संस्थेच्या महत्त्वावर प्रकाश टाकतो. या दिवशी विद्यार्थी आपल्या पालकांची पूजा करतात, त्यांना तिलक लावतात, हार अर्पण करतात आणि त्यांचा आशीर्वाद घेतात. उजव्या विचारसरणीच्या संघटनाच्या मते हा उत्सव भारतीय संस्कृती आणि कुटुंब संस्थेला बलवत्तर करण्यासाठी उपयुक्त ठरतो. महाराष्ट्र, हरियाणा, ओरिसा, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या राज्यांनी याला अधिकृत मान्यता दिली आहे. छत्तीसगडमध्ये हा दिवस मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. विद्यार्थ्यांना शाळेत बोलावून त्यांच्याकडून त्यांच्या पालकाची आरती करून घेतली जाते आणि मिठाईचे वाटप केले जाते. मुस्लिम समाजात देखील मातृपितृपूजन दिनाचा प्रभाव. या उपक्रमाचा प्रभाव सर्व समाजावर पडत आहे. काही मुस्लिम विद्यार्थ्यांनी या दिवसाला अब्बा अमी इबादत दिन असे नाव दिले असून त्यांनीही त्यांच्या पालकाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा करण्यास सुरुवात केलेली आहे. पालक उपासना दिवस हा आधुनिक पाश्चात्य संस्कृतीच्या प्रभावाखाली असलेल्या भारतीय तरुणांना आपल्या कुटुंबाशी आणि संस्कृतीशी जोडण्याचा एक प्रयत्न आहे. हा दिवस केवळ धार्मिक नव्हे, तर सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टीनेही महत्त्वाचा आहे.
भारतीय संस्कृतीत आई वडिलांचे स्थान सर्वोच्च मानले जाते आणि या उत्सवामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मिळते. त्यामुळे या उपक्रमाला भविष्यात अधिक प्रमाणात समर्थन मिळण्याची शक्यता आहे. 14 फेब्रुवारी मातृपितृ पूजन दिवसाच्या श्री वसंत ज्ञानदेव मोरे आणि मोरे परिवाराकडून सर्व माता पित्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला आणि ऐकला त्याबद्दल धन्यवाद.